मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात विधानसभेत चर्चा होणार आहे कागदपत्रांकरता होत असलेल्या गर्दीवर विरोधकांकडून सवाल उपस्थित केले जात आहेत योजनेकरता कागदपत्र सादर करण्यास मुदतवाढीची मागणी करण्यात आलेली आहे महिलांकडून पैसे घेतले जात असल्याच्या प्रकारावर देखील आक्षेप घेण्यात येतोय निवडणुकीपुरती योजना आणणं बंद करा असा पृथ्वीराज चव्हाण यांनी सुनावलेलं आहे सरकारला तर वारीतील महिलांनी परत का असा सवाल देखील उपस्थित करताय पंधरा तारीख अंतिम तारीख ही काढून टाकावी कुठलीही तारीख त्यामध्ये नसली पाहिजे हा अधिकार आपण देणार असाल तर मग कधी करायचा हा त्या महिलांचा विषय आज नोंदणी केंद्राच्या बाहेर सुळसुळाट शु, झालेला आहे एका एका महिलेला उत्पन्नाचा दाखला करायला सात सातशे आठ आठशे रुपये मागितले जातात शंभर रुपयाचं स्टॅम्प पेपरचा तुटवडा झालेला आहे अनेक त्रुटी आहेत माझी शासनाला आपल्यामार्फत विनंती आहे की पंधरा जुलैची अंतिम तारीख पूर्णपणे काढून टाकावी कुठलीही अंतिम तारीख असता कामा नये आणि निवडणुकीपर्ता ह्या ही योजना आणलेली आहे पुरापुरा बंद केली जाईल हा जो अंदेश आहे त्याप्रमाणे पण कायदा आणला पाहिजे माझी मागणी आज महाराष्ट्रामध्ये पंढरपूरची वारी चाललेली आहे एकादशी सतरा तारखेला आहे आता आपल्याला माहित आहे की दहा लाख वारकरी या वारीमध्ये भाग येतात त्यातल्या निम्म्या महिला असतात त्यांनी आता की वारी सोडून परत द्यायचं का पंधरा तारखेला अर्ज भरण्याकरता त्यामुळं मला वाटतं की ही अंतिम तारीख आहे ती योग्य नाही आहे ही योजना ओपन एंडेड पाहिजे प्रत्येक महिलेचा अधिकार आपण दिला पाहिजे त्याप्रमाणे दिल्लीच्या युपीए सरकारनं अधिकारावर आधारित आम्ही कायदे केले होते कायदा केला पाहिजे योजना फक्त निवडणुकीपुरता आणण्याची बंद करायची योग्य नाहीये ही योजना कायम चालू राहणार आहे त्यामुळं या योजनेला असा कृपया गैरसमज होऊ नये की ही योजना निवडणुकीपुरती आणली पुन्हा बंद होणार आहे काही बाबी आहेत की ज्या बाबतीत आपण तारखेचा उल्लेख केला गर्दी होती त्याचा उल्लेख केला एकसष्ट ते पासष्ट मधली जी गॅप आहे वयाची सिनियर सिटीजनपर्यंत जाईपर्यंत या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री संबंधित विभागाच्या मंत्री श्रीमती तटकरेताई यांच्याबरोबर काल चर्चा झालेली आहे याच्यात अधिक सुसूत्रपणा आणण्याच्या दृष्टीनं मान्य मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निश्चितपणे यात योग्य निर्णय घेतला जाईल परंतु कुठेही महिलांची गैरसोय होणार नाही महिलांना या योजनेचा लाभ मिळवताना त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता सरकार घेईल लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा